स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंत गुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते हर हर महादेव. चंद्र आणि रोहिणीच्याकडून माता पार्वतीला, माता सतीला एक गोष्ट कळली आहे, ती म्हणजे दक्षाकडे यज्ञ होतोय. आता गोष्ट कळली आणि आश्चर्य याचं आहे की आपल्या पतीला बोलवलं नाही. मग पतीला विचारून बघितलंय, देवा आपण जायचं का? ते म्हणाले बोलावल्याशिवाय जाऊ नये. जिथे आपण बोलावल्याशिवाय जातो तिथे अनादर झाला, अपमान झाला तर हा अपमान देवी मृत्यूपेक्षाही कष्टदायक असतो. अवघड ना हो? मृत्यूपेक्षाही कष्टदायक असतो. ईश्वरी लीला कशी अगाध असते बघा. एखाद्या गोष्टीचा संकेत द्यायचा असेल तर तो कसा दिला जातो. आपण मागच्या कथांच्या मध्ये बघितलंय, अगदी सती आणि शिव विवाह होत असतानाच आपण बघितलंय की शिवानी सांगितलं होतं, तुझी माझ्यावर शंका आली की मी तुझ्याशी सोडेन आणि पुन्हा तुझ्याशीच नव्या अवतारात विवाहबद्ध होईल. रामचंद्रांची परीक्षा पाहताना शंका आली, सतीला सोडलं आणि त्यानंतर दक्षाच्या यज्ञात सती सहभागी होण्यासाठी आमंत्रणाच्या शिवाय जाण्याचा हट्ट करते आहे आणि प्रभू सांगतायत बोलवल्याशिवाय जाणं हा अनादर आहे आणि असा अनादर मृत्यूपेक्षाही कठीण असतो. देवाच्या प्रत्येक वाक्यात काहीतरी साठलेलं असतं. पण सतीला वाटतंय की मी माझ्या पित्याला जाऊन विचारलं पाहिजे की का माझ्या पतीला का बोलवलं नाही, मला का बोलवलं नाही, जाब विचारला पाहिजे. माझ्या पतीचा सन्मान मला परत मिळवून द्यावा लागेल माझ्या पित्याच्या घरी. आपल्या पित्याच्या घरी आपल्या पतीला सन्मान मिळवून द्यायचा असेल तर ती एक पत्नीच देऊ शकते, तीच आपल्या घरी सांगू शकते. माता सतीनी जायचं ठरवलंय, ते म्हणाल्या मी जाते, मला परवानगी द्या.
आता शिवाची बायको निघणार म्हटल्यावर काय लवाजमा असेल ना तो. मग आपल्या गणांना सोबत घेतलाय, रुद्रगणांना सोबत घेतलाय, नंदी आहे, सगळे निघाले, रुदग पन्नग सगळ्यांची आणि जगदंबेची ही यात्रा निघाली आहे. आदिमाया आदिशक्ती जगदंबेची सती रूपातली ही आपल्या माहेरी निघालेली यात्रा काय विलक्षण असेल ना. म्हणजे आपल्याकडं एखादी बाई गोमू माहेरला जाते हो नाकवा अशा स्वरूपाची गाणी तयार होऊन तिचं माहेरला जाणं आणि माहेरला जात असताना तिला वाटेत लोक काय काय लागतं ते बघणं, तिची भावावस्था काय असेल. ही जगदंबा आपल्या माहेरला जाते आहे आणि या जगदंबेची ही यात्रा शिवाची पत्नी माहेरला जाते आहे, तिची यात्रा कशी असेल. म्हणजे आपल्या सगळ्या लवाजमासह निघालेली ही यात्रा तिन्ही लोकात शोभून दिसते. वाजंत्राचे आवाज आहेत, वेगवेगळ्या वाहनांना घेऊन रुद्रगण निघालेले आहेत आणि या सगळ्यांना सोबत घेऊन देवी सती दक्षाच्या यज्ञामध्ये पोचलेले आहेत. आता दक्षाच्या यज्ञामध्ये अर्थातच या यात्रेकडं सगळ्यांचंच लक्ष गेलंय. एवढी मोठी भव्य दिव्य यात्रा प्रत्यक्ष सती येते म्हटल्यावर लक्ष जाणारच की. प्रत्येकाने सतीला वंदन केलंय. एवढंच काय, दक्षाची पत्नी म्हणजे सतीची आई आणि सतीच्या बहिणी देखील पुढे आल्यात, स्वागत केलंय. ये ये, खूप बरं वाटलं, खूप आलीस ते. पण दक्ष आलेला नाही. एकदा का माणसाची वृत्ती बिघडली की ती येत नाही. दक्ष आलेला नाहीये. दक्षाकडं वेळही नव्हता की आपण गेलं पाहिजे. तरीही आपला पिता आपलं स्वागत करायला तयार नाहीये, पण आई आलीच की. बाईचं मन वेडं असतो, ती सती असली काय, ती आदिमाया आदिशक्ती असली काय, जगदंबा असली काय, वेडं असतं. तिनं विचार केला कदाचित आपल्या पित्याला यज्ञाच्या च्यात वेळ मिळाला नसेल म्हणून कदाचित ते भेटले नसतील, बोलले नसतील. आई आलीच की, बहिणी आल्यातच की. तिला खटकलं होतं ते की वडील का नाही आले, पण कोणीतरी घरातलं आलंय की स्वागत करायला. मन समजूत काढायची असते ना मनाची, समजूत काढल्याशिवाय काय खरं नाही बघा. सगळी सुख मिळतील असं नाही, मनाची समजूत काढून घ्यायची असते. तशी समजूत काढून घेतली आहे. आपली अडचण काय होते माहित आहे, आपण या किमान सुखावर समाधानी होत नाही, आपल्याला जास्त ते हवं असतं. माता पार्वतीनी या किमान सुखावर त्या समाधानी आहेत, यज्ञमंडपामध्ये आलेले आहेत.
आणि यज्ञमंडपात तिने बघितलं की आपले पिता यज्ञामध्ये मग्न आहेत. या यज्ञात प्रत्येकाचा हविद्रव्याचा एक एक भाग काढून ठेवलाय. भगवान विष्णूचा आहे, ब्रह्मदेवाचा आहे, अग्निदेवाचा आहे, इंद्रदेवाचा आहे, वरुणदेवाचा आहे, सगळ्यांचा भाग काढून ठेवलाय. यज्ञमंडप प्रचंड सजलाय. प्रत्येक ऋषी मुनी देवता गंधर्व गण या सगळ्यांचा हा भाग काढून ठेवलाय. पण शिवभाग कुठे आहे? शिवाला जो हविद्रव्याचा भाग अर्पित करायचा आहे तो कुठे आहे? शोधण्याचा प्रयत्न केला, नाही सापडला कुठे. तिच्या लक्षात येत होतं की आपला पिता आपल्या पतीला टाळतोय, त्याच्या अस्तित्वाला नाकारतोय, त्याच्या मोठेपणाला नाकारतोय. तेव्हा ती पित्याला म्हणते, पिताश्री, इथे भगवान शिवाचा भाग कुठे दिसत नाही. Daksha ऐकून न ऐकल्यासारखं करतात. ते म्हणतात, आपलं आपलं काम चालू ठेवा. सती पुन्हा विचारते, पिताश्री मी तुम्हाला विचारते, या यज्ञाच्या हविद्रव्याच्या भागामध्ये शिवभाग मला दिसत नाहीये, तो कुठे आहे? मी इथे आली आहे आणि तरीही मला तो दिसत नाही, याचं कारण काय? Daksha सांगतो, हे बघ, या यज्ञात शिवभाग असणार नाही, असणार नाही. मी शिवाचा भाग हविद्रव्यात टाकणार नाही. तू आली आहेस, ये. थांबणार आहेस, थांब. जायचंय, जा. मी तुला येही म्हणालो नाही, जाही म्हणणार नाही. निर्णय तुझा तुला घ्यायचा आहे. ते म्हणते, माझं सोडा हो, माझं सोडा, माझ्या पतीचं काय? तो तर या त्रैलोक्याचा स्वामी आहे, त्याला तुम्ही काही करणार नाहीत का? देव सगळे गप्प आहेत, एकही जण बोलायला तयार नाही. ऋषी गप्प आहेत, दधीचीच निघून गेले ते गेले, तेही गप्प आहेत. आणि मग सगळे गप्प बसलेले असू बघितल्यावर दक्षाला चेव चढतो आणि तो महादेवाची निंदा करायला जातो. तो म्हणतो, अगं काय तुझा नवरा, त्याला धर्म अधर्म कळतो? स्मशानात राहून अंगाला राख फासून भूताखेतांच्या सोबत वावरणाऱ्या तुझ्या नवऱ्याला या हविद्रव्याचा भाग द्यायचा तरी कशाला?
देणार नाही मी, देणार नाही. ज्याला धर्म कळत नाही, जो धर्मसंमत वागत नाही, स्मशानात राहतो, चिता भस्म अंगाला लावतो, अशाला माझ्या यज्ञात भाग मिळणार नाही. तुला थांबायचं असलं थांब, जायचं असलं जा. या वाक्यासरशी सतीच्या मनामध्ये आपल्या पतीचे वाक्य येऊ लागतात. बाई तुला निमंत्रण नाही, जिथे निमंत्रण नाही तिथे जाणे हा अपराध असतो, अपमान असतो, आणि असा अपमान मृत्यूपेक्षाही भयंकर असतो. सती जाऊ नकोस. आणि तिला तेच आठवू लागलंय, आपला आणि आपल्या पतीचा अपमान करणाऱ्या दक्षाच्या यज्ञातून परत जाऊ तरी कशी. सती काय निर्णय घेते, काय होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये. नमः पार्वती पते, हर हर महादेव.